Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढा शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल ना आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर हो, आज आपण शेंगदाण्यापासून काजू कतली नाही तर शेंगदाणा कतली बनवत आहे. तर हो, आता आपण काय करूया, वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. तर आपल्याला बनवायची आहे शेंगदाणा कतली. त्याच्यासाठी आपल्याला शेंगदाणा हवे ना, तर त्यासाठी मी इथं काय केलं माहिती का, एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे. तर तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे ना मोठे शेंगदाणे असेल तर तेही चालतील बरं का, असं काही नाही की छोटे-मोठे हवे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार काय करा, छोटे-मोठे शेंगदाणे घेऊ शकता. म्हणजे क्वालिटी वेगवेगळे असते ना त्याच्यानुसार. आता हे घरातले शेंगदाणे होते रेग्युलर आपण जो वापरतो तेच आहे बरं का. तर इथे मी काय केले, एक शेंगदाण्याची वाटी घेतलेली आहे आणि त्याला काय करते, चांगल्यापैकी भाजून घेते. जोपर्यंत शेंगदाण्याचे दोन असे छोटे म्हणजे नाही का मधून भाग पडत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. जेणेकरून काय होतं माहिती आहे का, त्याची वरची साल जी असते ना तो आपोआप पटकन निघून जातील. त्यासाठी काय करायचे, शेंगदाणे आहेत ना तर म्हणजे भाजण्याची पद्धत पण आहे. खूप डार्क आपल्याला काय त्याला काय करायचं नाहीये. आणि एकदम हलकं असं म्हणजे पण आपल्याला भाजून घ्यायचं नाही. हलकं म्हणजे कसं, की नाही का एकदम आपण काय करतो, थोडंसं भाजलं की लगेच गॅस बंद करतो. तसं नाही. जोपर्यंत चटचट आवाज निघत नाही ना, तोपर्यंत शेंगदाणा आपल्याला असेच भाजून घ्यायचे. तुम्ही पाहिले असेल की शेंगदाण्याचे छोटे-छोटे मधून असे भाग पडायला लागलेत. मग आता ते आपले शेंगदाणे परफेक्टली भाजले गेलेले आहेत. तर आता मी एका ताटात त्यांना काढून घेतलेत आणि जेणेकरून आता काय करायचंय, त्याला 15 ते 20 मिनिटं ठेवायचेत. 10 मिनिटात पण म्हणलं तरी काही हरकत नाही बरं का. शेंगदाणे गार झाले ना, की त्याचे साल वगैरे लगेच पटकन निघतील. अशा प्रकारे आपल्याला थंड करून घ्यायचेत. आणि इथंच आहे ना आपले 10 ते 15 मिनिटं झालेत. आता आपण काय करूया, हातावरती ना शेंगदाणे आहेत ते चोळून घ्यायचे. जेणे काय होतं की त्याची साल जी आहे ना पटपट निघायला सुरुवात होते. तर हे पूर्ण व्हिडिओ पाहिला तुम्हाला कळेल की कशा प्रकारे साल निघतात ते. आता काय करायचं, पटपट काय करते मी हातावरती चोळून घेते. आणि असं काही नाही की शेंगदाणा अख्खाच राहिला पाहिजे, त्याचे तुकडे जरी झाले तरी काही हरकत नाहीये, कारण आपल्याला मिक्सरमधून बारीकच करून घ्यायचेत ना, त्यासाठी काही हरकत नाही बघा. आता इथं काय करते, शेंगदाण्याचं जी साल आहे ते काढून घेत आहे.
तर जवळपास आपल्या शेंगदाण्याचे बरेच जे साल आहेत ते निघलेले आहेत. आपण ह्याला काय करूया, असं म्हणजे त्याची साल आहेत ना ते एका साईडला काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काय करूया, ऍड करूया. तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे साल निघलेली आहे. आता ह्याला काय करायचंय, फाईन पीस करायचे, म्हणजे काय करायचे, एकदम पावडर सारखं करायचे. तर तुम्ही तर पाहता आहे की मी काय केलंय, मिक्सरमधून एकदम बारीक करून घेतलेलं आहे की जेणेकरून आपली काजू कतली आहे ना, सॉरी शेंगदाणा कतली जी आहे ना ते व्यवस्थित होईल. अशा प्रकारे आपल्याला काय करायचंय, पावडर करून घ्यायची आहे. आता ह्याच पावडरमध्ये ना मी इलायची थोडीशी पावडर आहे ती ऍड करणार आहे. आता ह्यात इलायची पावडर ऍड केली ना, आता काय करायचंय, फटाफट ह्याला मिक्स एकसारखं मिश्रण करून घ्यायचे. आणि इथं एकसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे चाचणी. आता चाचणीसारखं आता तुम्ही म्हणत असाल की चाचणी ह्याची कशी बनवायची, आता तुम्ही तर पाहिलं असेल ना, तर आपण इथे एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहोत ना, तर त्याचं काय करायचं, अर्धी वाटी साखर घ्यायची. अर्धी वाटी साखर घेतली की त्याची अर्धाच छोटासा कप आहे ना ते तिथं पाणी ऍड करायचं आहे. तर मी काय केले, कढईमध्ये साखर ऍड केली. आता त्याच साखरमध्ये ना थोडंसं पाणी ऍड करणार आहे. तर तुम्ही काय म्हणजे तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे इथं पाणी घेतलेलं आहे. आणि चाचणी कशी बनवायची, फक्त एक तार येईल त्याच पद्धतीने आपल्याला चाचणी बनवायची आहे. आणि आपले जवळपास चाचणी बनवत म्हणजे तयार होत आहे बरं का, लगेच काय झालेली नाहीये. तर जवळपास तयार होत आहे. ते इथं काय करते मी चेक करत आहे की इथं एक तार चाचणी झालेली आहे का नाही ते. तर तिथं काय झालेली नव्हती. अजून 5 ते 6 मिनिटं मी असंच कंटिन्यू चालवत राहिले आणि फायनली माझी जी चाचणी आहे ती झालेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये काय करूया, जे आपण शेंगदाणा आहे ना, तुम्ही पाहू शकता एक तार ऑलरेडी झालेली आहे. तर ते शेंगदाणा आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले होते ना पावडर, आता ह्या चाचणीमध्ये ऍड करायच्यात.
आणि इथं काय आपल्याला चाचणी जी आहे ते कडक करून घ्यायची नाही, की जेणेकरून काय होईल, दगड होईल, म्हणजे आपल्याला खाता व्यवस्थित येणार नाही, हे लक्षात ठेवायचे. चाचणी परफेक्टली बनली नाही की तुमची जी शेंगदाणा कतली आहे ना ते व्यवस्थित बनेल. तुम्ही तर पाहू शकता चाचणी आपली परफेक्टली अशी झालेली आहे. तर तुम्ही म्हणता असं नाही हे एकदम पातळ झाले, तर असं काही भ्यायचं वगैरे काही कारण नाही बरं का. 2च मिनिटात चालवत राहायचे, की जेणेकरून काय होतं की ते आपोआप आहे ना पूर्ण मेल्ट सॉरी पूर्ण घट्टपणा यायला सुरुवात होती. जे आहे ना ते पूर्ण व्यवस्थित होतं. आता तुम्ही तर ह्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की कशा प्रकारे मी इथं जी आहे ना तर म्हणजे शेंगदाणाचं पूर्ण बॅटर आहे ना कशा प्रकारे बनवून घेतले. तिथं पूर्ण त्याला घट्टपणा आलेला आहे की पूर्ण थोडंसं आटून घेतले आणि फार काय आटवून घ्यायचं गरज नाही बरं का, थोडंसं की जेणेकरून चमच्याने व्यवस्थित पडेल अशा प्रकारे आपल्याला काय करायचंय, हे आटून घ्यायचं आहे. आणि आपलं जे शेंगदाणा आणि चाचणी आहे तर पूर्णपणे चांगल्यापैकी ना चांगली आटलेली आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण चेक करते कशा प्रकारे आपल्याला थिंक ह्याची हवी की जेणेकरून आपली ह्याची व्यवस्थित जी कतली आहे ना ते व्यवस्थित होईल. तर आता हे पूर्ण झालेलं आहे. तर मी काय केलंय, एका ताटामध्ये ना बटर पेपर हातरलेला आहे, तर तुम्ही इथं पाहू शकता. माझ्याकडे काय मोठे नव्हते तर मी हे छोटे छोटेच म्हणजे आधी आणले होते, तर तेच इथं मी यूज केलेलं आहे. तर तुम्ही ताटात जरी ह्याला टाकलं तर काही हरकत नसेल, म्हणजे बटर पेपर नसेल ना तर ताटात जरी तुम्ही खाली तेल लावून तूप लावून जरी टाकलं ना तर काही हरकत नाही बरं का. तर इथं मी काय केलंय, जरा गडबड होती, इथं मी माझ्या मुलासोबत बोलत होते, तिकडं सगळं लक्ष होतं, इकडं काय लक्ष नव्हतं. तरी ते बोलता बोलता माझ्या लक्षात नाही एवढं नाही राहिलं की मला ह्याला पांगवायचं होतं, काहीतरी बरंच काय होतं, पण मी काय तर काय केलेलं नाहीये. तर तुम्ही तर पाहू शकता पूर्ण कढईमध्ये जे काय आहेत ना काजू कतली सगळं काढून घेतले आणि मी असंच ठेवलं, माझ्या लक्षातच नाही आलं अजिबात, असंच ठेवलं. मला ठीक आहे आता जाऊ द्या, असं ठेवलं तर ठीक आहे, ही चांगली होईल. तर थंड झाली, जास्त काय थंड झालेली नव्हती, तरी म्हणजे कोमट अशी झाली होती बरं का. आणि मी आता नंतर काय करायचं आपल्याला ह्याला ना पीस कट करून घ्यायचे. नंतर काय होतं थंड झाले ना ह्याचे पीस कट करता येत नाही, तर थोडंसं थंड झालं ना की आता काय करायचे पीस असे कट करून घ्यायचे. आणि तुम्हाला म्हणजे आपण काजू कतलीचं कसं आकार देतो त्याच पद्धतीने ह्याला आकार द्यायचे आहे. तर माझ्याकडे छोटे-मोठे असे आकार झाले. थोडं मग मी थोडंसं व्यवस्थित केलं बरं का त्याला आणि नंतर पूर्ण असे कट करून घेतले. तर इथं तुम्ही पाहू शकता शेंगदाणा कतली जी आहे ना आपली परफेक्ट अशी बनलेली आहे आणि पाहिजे तशी थोडं थोडे थोडे असे जे आपले आकार आहे ते पण आलेले आहे आणि तोडून पण दाखवलेले आहे. आणि फायनली आपली रेसिपी पण एंड झालेली आहे. तर तुम्हाला हा रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात.